टिप नंबर 1, सॅलडसाठी भाज्या धुताना पाण्यात तुरटी मिसळून एकदा धुवा. हे भाज्यामधून कीटकनाशके आणि जीवाणू काढून टाकेल. टिप नंबर 2, ग्रेव्हीसाठी कांदा भाजताना त्यात थोडेसे मीठ टाका. याने कांदा लवकर भाजला जातो, शिवाय त्याचा रंगही छान येतो. टिप नंबर 3, पुरी बनवण्यासाठी पीठ मळल्यानंतर हे पीठ थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा. असे केल्याने पुरी तेल जास्त शोषणार नाही. टिप नंबर 4, बिर्याणीसाठी परफेक्ट ब्राऊन कांदा हवा असेल तर कांदा तळताना त्यात थोडीशी साखर घाला. टिप नंबर 5, भजे पकोडे बनवताना पिठात चिमूटभर आरारोट आणि गरम तेल घाला. यामुळे पकोडे छान क्रिस्पी होतात. टिप नंबर 6, रायता बनवताना दहीमध्ये थोडे हिंग आणि जिरा पावडर टाका. याने चव आणखी वाढते. टिप नंबर 7, कढीला नीट उकळी येईपर्यंत ते ढवळत राहावे. असे केल्याने कढी भांड्याच्या तळाशी चिकटणार नाही. टिप नंबर 8, पराठे मऊ बनवण्यासाठी पीठ मळताना त्यात उकडलेला बटाटा मॅश करून मिक्स करा. टिप नंबर 9, मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये चालवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. कढी किंवा रवा इडलीसाठी तुम्ही हे मठ्ठा किंवा ताक वापरू शकता. टिप नंबर 10, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि त्यानंतर तळून घ्या. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी Cook in Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.